सोयगाव तालुक्यातील टिटवी पळसखेडा या गावामध्ये प्रशासनाच्या बेजबाबदार धोरणामुळे साठवण तलावाच्या पाण्याचा योग्य पर्याय बंदोबस्त न केल्यामुळे ग्रामस्थांच्या राहत्या घरात पाणी शिरले. पाणी प्रशासन शासन गाढ झोपेत, मात्र ग्रामस्थ रात्रंदिवस जागते रहो. ग्राहकांचं गावकऱ्यांचं मोठेच हालच हाल. टिटवी पळसखेडा इथं नुकतेच 2025मध्ये साठवण तलावाचं काम झालेलं आहे. मात्र या साठवण तलावाच्या कामामध्ये प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी बेजबाबदार सारखे काम केल्यामुळे डोंगर दऱ्यांमधून नदीनं येणारे पाणी हे चक्क आता गावामध्ये शिरून गावकऱ्यांच्या घरात शिरलं आहे. त्यामुळे गावकऱ्यांना रात्रीही डोळ्याला झोप नाही आणि पूर्ण रात्र जागून काढावी लागते. अनेक ग्रामस्थांचं अन्नधान्य पाण्यामुळे भिजून खराब होऊन उपासमारीची वेळ आलेली आहे. मात्र शासन प्रशासन या गंभीर गोष्टींकडे कोणतीही दखल न घेता, कोणतीही मदत न करता बग्याची भूमिका घेत आहे. या गावातील साचलेल्या पाण्यामध्ये विषारी डास व मच्छर तयार होऊन त्यापासून गंभीर स्वरूपाचा आजार होत असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे पूर्ण गाव भयभीत झालेलं आहे. प्रशासनाच्या बेजबाबदार धोरणामुळे ग्राहकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय.
तुमचं नाव सांगा.
बलदार गुलजार तडवी.
हा जो पाऊस झालेला आहे, पावसामुळे काय नुकसान झालेलं आहे तुमचं, काय सांगाल?
पूर्ण घरात पाणीच पाणी. माझ्या गावात घरात नाही, म्हणजे जाएंगे काम खाएंगे शाम को खायची व्यवस्था नाही ना, चूल पेटली ना काही तरी. घरात येऊन पाहू शकता, येऊन नाही एवढं पाऊस आहे घरामध्ये, पुरं पाणी बघत फिरलं ना, चूल पेटरू आली ना काही, म्हणजे जाऊ सुद्धा होत नाही पाण्यानं.
उपासमारीची वेळ आलेली आहे का?
उपास मारी नाही, खायला काही नाही घरामध्ये, पूर्ण धान्य वल्ले होऊन गेलं. ते टाकलं मासाळ्या टाकलं, धरणं नेलं, पाणी पाणी फेकून गेलं.
काही शासन प्रशासन काही दखल घेत नाही का?
येऊन पाहायला तयार नाही. आजपर्यंत कोण येऊन नाही पाहिलं, काय आले म्हणून गावात.
तुमचं नाव सांगा.
बलदार गुलजार तडवी.
कुठे राहतात?
टिटवी पळसखेडा, टिटवी.
तुमचं नाव सांगा.
दिलीप कनीराम जाधव.
काय पावसाने काय नुकसान झालेलं आहे, काय सांगा?
पावसाने या धरणामध्ये पाणी साचलं आहे. यावर्षी साठवण तलाव झालं आहे. त्या साठवण तलावामध्ये पाणी जास्त साचल्यामुळं आमच्या घरामध्ये पाणी शिरलं आहे आणि पाणी शिरल्याने घरातले धान्य ओले झाले. उपासमारीची वेळ आली आहे. आज खायला घरामध्ये अन्न नाही आहे, झोपायला जागा नाही आहे आणि वारसार आम्ही घेऊन जायचं कुठं? आम्हाला इथं कोणी येऊन पाहायला तयार नाही आहे. कर्मचारी नाही आहे, कोणी अधिकारी नाही आहे. त्यांना फोन केला तर ते जरा उडवाउडीचे उत्तर देतात. अर्ज करा, रितसर करा, त्यांचं म्हणणं असं पडलं आहे.
वरिष्ठ अधिकारी बेजबाबदारपणा करताय का?
हा, वरिष्ठ अधिकारी कोणीच नाही आले इथं. तो जेई होय आहे एक पाडवी म्हणून, तो आला होता काल. त्यांनी असेच उडवाउडीचे उत्तर दिले, गाडीच्या खाली उतरला नाही.
तुमची काय अपेक्षा?
आमची अपेक्षा काय आहे, आमचे आत्ता ते घरामध्ये पाणी शिरलं आहे. या पाणी शिरल्यामुळे आम्हाला कुठेतरी आज रोजी टेम्पररी म्हणावे कसं तरी विल्हेवाट लावायला पाहिजे, राहायला जागा दिली पाहिजे आणि जे आमच्या जागा संपादित झाल्या आहे याचा आम्हाला व्यवस्थित प्लॉट येण्याप्रमाणे.
माझं नाव अमोल सूर्यभान चंडोल, राहणार टिटवी.
आता हे जे साठवण पाण्याचं जे साठवण तलावाचं जे पाणी आहे हे गावामध्ये शिरत, यापासून नेमकं काय त्रास आहे तुम्हाला, काय सांगाल?
पूर्ण घाण पाणी साचले, त्यापासून आरोग्याला धोका आहे. मच्छर डास त्यामुळं फार त्रास होत आहे आणि बिमार पण होत आहे.
शासन प्रशासन काही दखल घ्यायला तयार नाही का?
नाही, काही आलेच नाही ते बघण्यासाठी.
तुमचं नाव सांगा.
कृष्णा भीमराव काशेकर, राहणार टिटवी.
काय हे जो पाऊस झालेला आहे आता, या पावसामुळे आता साठवण तलावाचं जे पाऊस पाणी शिरलेलं आहे गावामध्ये, यापासून काय त्रास होत आहे नेमका?
हो. हो. त्रास म्हणजे इथं एक माझा एक गुंठा प्लॉट घेतलेला आहे, तिथं बांधलेला आहे आणि तिथं म्हणजे अंदर पाणी बाहेर पाणी साचलेलं आहे, राहायची व्यवस्था नाही आहे.
याकडे शासन प्रशासन आले होते का?
काल आले होते, पण ते बोलले की बा पाहू, त्यानंतर त्यांना काहीच बोलले नाही.
असं आहे का? शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून अपेक्षा अशी आहे की आम्हाला यांचा मोबदला द्या किंवा आम्हाला या प्लॉटच्या जागी दुसऱ्या ठिकाणी प्लॉट घेऊन द्या.